टाकाऊतून टिकाऊ माणगावच्या विद्यार्थ्यांचा आगळावेगळा उपक्रम. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या इंग्रजी माध्यम शाळेत सृजनशीलतेचा सुंदर आविष्कार. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या इंग्रजी माध्यम शाळेतील इयत्ता पहिलीच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी टाकाऊतून टिकाऊ वस्तू तयार करून सृजनशीलतेचा आगळावेगळा नमुना सादर केला आहे. शाळेच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या या उपक्रमाने विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला नवसंजीवनी मिळाली आहे. टाकाऊ म्हणजेच वापरात न येणाऱ्या वस्तूंमधूनही सुंदर कलाकृती निर्माण करता येतात, हे या चिमुकल्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले. नारळाच्या करवंट्या, बाटल्यांचे झाकण, प्लास्टिकचे तुकडे, जुन्या कागदांपासून त्यांनी आकर्षक वस्तू, शोपीस, तबला, फुलदाणी, प्राण्यांच्या प्रतिकृती आणि घरगुती सजावटीच्या वस्तू तयार केल्या. या स्पर्धेला विद्यार्थी आणि पालक यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. लहान मुलांच्या कल्पनेतून साकारलेल्या या वस्तूंनी प्रदर्शनात सर्वांचे लक्ष वेधून घेतले. बालपणापासूनच विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणपूरक विचार, टाकाऊ वस्तूंचा योग्य वापर आणि सृजनशीलता विकसित व्हावी, हा आमचा हेतू आहे, असं शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा मोरे यांनी सांगितले. शाळेमध्ये शिक्षणाबरोबरच कृतीतून शिकण्यावर विशेष भर दिला जातो. त्यामुळे अशा उपक्रमांतून विद्यार्थ्यांना केवळ ज्ञानच नाही, तर पर्यावरणाची जाण, जबाबदारी आणि सौंदर्यदृष्टीही मिळते. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून लहान वयातच सर्जनशीलतेचे बीज पेरणाऱ्या या विद्यार्थ्यांचे खरोखरच मनःपूर्वक अभिनंदन करावे लागेल. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.